मधुर ऑप्टिशियन्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
आपण पाहतात Sarthak News.
भाजप पॅनलला विजयी करण्यासाठी सर्व जाती धर्माच्या मतदारांनी पुढे यावे. खानदेश मराठा मंडळाचे सातपूर अध्यक्ष राजू पाटील यांच्या वतीने भाजप उमेदवारांचा प्रचार. भाजप पक्षाच्या प्रभाग क्रमांक 10मधील चारही उमेदवारांना बहुसंख्य मतांनी विजयी करावे यासाठी सातपूर कॉलनीतील सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र पाटील यांनीही प्रचारात सहभाग घेतला आहे. त्यामुळे भाजप पॅनलबरोबर सर्व जाती धर्मातील मतदार आहेत. पॅनलचा नक्कीच विजय होईल आणि इतिहास घडेल असा विश्वास भाजप पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. तर सिंहस्थ कुंभमेळा येत आहे. भारतीय जनता पार्टीची सत्ता असल्यास कुंभमेळ्यातील भरपूर निधी प्रभाग क्रमांक 10मध्ये खेचून आणण्यात येईल आणि प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्यात येईल. यासाठी भाजप पदाधिकाऱ्यांनी कंबर कसली असून भाजप पॅनल विजयाकडे मार्गक्रमण करीत आहे.
मी पक्षामध्येच आहे. मी 2 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं काम करत आहे. गेल्या मागच्या आमदारकीपासून, तेव्हापासून मी सीमाताई हिरेंच्या आमदारकीच्या वेळेस पण मी हिरिरीने भाग घेतला होता. सर्व आमचे बोलकरताई असतील, त्यांच्याबरोबर मी खांद्याला खांदा लावून आमदारकीचं काम केलेलं होतं. आणि त्या माध्यमातून आम्हाला बोलकरताई आणि सीमाताई यांनी आमच्या खानदेश मराठा मंडळाचा जो जागेचा प्रश्न होता, त्या याच्यात पण त्यांनी आम्हाला भूखंड दिलं. तिथं काम पण चालू केलं होतं, पण काही तांत्रिक अडचणीमुळे ते काम थांबलेलं आहे. ते काम हे आता इलेक्शन संपल्यानंतर ते काम पूर्ववत चालू होणार. तर त्या माध्यमातून आम्हाला जे खानदेश मराठा मित्रमंडळ आहे आमचं, त्याला त्यांनी आम्हाला भरभरून मदत केलेली आहे. त्याप्रमाणे आम्ही कानबाई माता उत्सव समिती स्थापन केली. त्याच्यामध्ये सर्वांचे आम्हाला सहकार्य लाभलेले आहे. आणि मी पक्षाचाच कार्यकर्ता असल्यामुळे ठीक आहे, उमेदवारी प्रत्येकजण मागत असतो, कोणाला मिळते कोणाला मिळत नाही. तो रागरोष सोडून आम्ही सर्वजण परत मी पक्षाच्या प्रचारात सहभागी झालेलो आहे आणि पूर्ण भारतीय जनता पार्टीबरोबर मी आहे. नाही, तसा कुठलाही काही वाद नाही आहे. तुमच्या मीडियाच्या कानापर्यंत काय आलं मला माहीत नाही. आमच्यामध्ये तसा कुठलाही काही वाद नाही आणि आम्ही तसा काही भेदभाव पण करत नाही. हा जो प्रभाग क्रमांक 10 हा जो मतदारसंघ आहे, याच्यामध्ये 60% खानदेशवासी भागातले लोक आहेत. तर त्या पद्धतीने जो तो मतदाराला सर्वांना खुश करण्यासाठी, सांगण्यासाठी ते आणि भाषा ही प्रत्येकाचं स्वाभिमान असतो, त्याच्यातून प्रत्येकजण त्या भाषेमध्ये प्रचार करतोय आणि मतदान मागताय. तसं खानदेशवासी सर्वांबरोबर आहेत ते. मी जे कार्यकर्ते, आमची जी टीम आहे, आम्ही भाजपबरोबर आहोत. समाजाचे भरपूर लोक आहेत, मंडळ आहे, पण आमचं जे सातपूरचं मंडळ आहे, आम्ही भारतीय जनता पार्टीबरोबर आहोत.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.